तर या संदर्भात शेतकरी नेता अजित नेवले यांची देखील आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. नमस्कार अजितजी, सहा देशामध्ये आता कांदा निर्यात होणार आहे.
नमस्ते.
कांदा निर्यातीला केंद्र सरकारने परवानगी दिली आहे, आपली प्रतिक्रिया?
सुरुवातीला गुजरातचा पांढरा कांदा निर्यात करण्याची प्रक्रिया सुरू झाली.
जी
महाराष्ट्रावर अन्याय का अशा स्वाभाविक प्रतिक्रिया महाराष्ट्रभर उमटल्या आणि त्यानंतर हा निर्णय घेण्यात आलेला आहे.
जी
कुठेतरी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून असा निर्णय घेण्यात आला का असा विचार करायला नक्कीच वाव आहे.
जी
कारण जेव्हा निर्यात अपेक्षित होती, शेतकरी मागत होते, तेव्हा मात्र एक प्रकारे निर्यात बंदी लादण्यात आली आणि त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठा असंतोष विशेषतः महाराष्ट्रामध्ये आहे, हे वास्तव नाकारता येण्यासारखं नाही.
जी
सरकारला मला या निमित्तानं एकच विनंती करायची आहे की शेतीमाल निर्यातीचं धोरण हे विशेषतः आर्थिक धोरण असलं पाहिजे, ते निवडणुकीच्या संदर्भातलं धोरण असता कामा नये.
जी
उशिरा निर्णय घेण्यात आलेला आहे, याचा शेतकऱ्यांना फायदा हो हीच या प्रकारची सदिच्छा या निमित्ताने व्यक्त करतो. मात्र यापुढे अशा प्रकारची दिरंगाई जर टाळता आली आणि आता जो निर्णय घेण्यात आलेला आहे त्यात सुद्धा खूप कमी कांदा निर्यातीची परवानगी देण्यात आलेली आहे, ती जर वाढवता आली तर खूप चांगलं होईल अशा प्रकारच्या भावना शेतकऱ्यांमध्ये आहेत.
जी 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 अजितजी, मात्र आता निर्यातीला परवानगी तर देण्यात आलेली आहे, मात्र असा किती दर कांद्याला हवा अशी शेतकऱ्यांची अपेक्षा एकूणच आहे?
दोन हजारच्या पुढे किमान दर मिळाला तर काही प्रमाणात उत्पादन खर्च फिटतो.
जी जी
सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपये प्रति क्विंटलने कांदा विकला तर दोन रुपये शेतकऱ्यांना शिल्लक राहतात. विशेषतः जो अर्ली खरीपाचा जो कांदा आहे किंवा लाल कांदा आपण ज्याला म्हणतो त्याला अधिक दर मिळाला तरच तो करायला परवडत असतो. दुर्दैवानं आज मात्र खूप कमी किमतीमध्ये कांदा शेतकऱ्यांना विकावा लागतोय आणि त्यामुळे कांद्यापासून एक प्रकारे सातत्यानं तोटाच शेतकऱ्यांना होतोय.
जी
एक कायमस्वरूपीचं धोरण या संदर्भामध्ये घेण्याची नितांत आवश्यकता कांदा उत्पादक शेतकऱ्यांना वाटते आहे.
जी जी धन्यवाद अजितजी तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.